एकत्रितपणे राहिलेले आहेत त्यांच्यामध्ये आज जे इच्छेविरुद्ध काम करण्याची, इच्छेविरुद्ध काही गोष्टी करण्याची ही त्यांना या ठिकाणी गरज पडली नसती आणि सगळ्याच गोष्टी सोयीच्या झाल्या असत्या. पण स्वतःच्या राजकारणासाठी काय यातनं साध्य करायचं होतं, तर एखाद्या गावामध्ये जर गारटकरची एवढी ताकद जर वाढली तर उद्या गारटकर आपल्याला काय आव्हान निर्माण करतो की काय, अशी जर व्यर्थ भीती व्यर्थ भीती की हे मी कधीच दाखवलेलं नाही. मला जर समजा विरोधच करायचा म्हणलं तर मी त्यांच्यापाशी राहून उघड विरोध केला असता. मी एकही विषय तुम्ही मला दाखवून द्या की त्यांच्या निर्णयाच्या विरोधात मी निर्णय घेतलाय. नाही कारखाना लढायचा नका लढू द्या, नाही मार्केट कमिटी लढायची नका लढू द्या, नाही बँक लढायची नका लढू द्या, असंख्य असंख्य खरेदी विक्री संघ नाही लढायचा नका लढू द्या. त्यांनी निर्णय घ्यायचे मी ऐकायचे, कारण वरतून आम्हाला सूचना अशा होत्या, त्या तालुक्याचा आमदार हा तो त्या तालुक्यामधल्या सगळ्या गोष्टी ठरवेल, त्याच्या पाठीशी सब पक्ष संघटनेने उभं राहायचं. निर्णय उभं राहायचं बरोबर आहे, पण जर तो आमदार सातत्यानं जर चुकीचे निर्णय घेत असेल आणि यामध्ये पक्ष संघटना जर यामध्ये अडचणीत येत असेल तर याला कुठंतरी आवाज उठवल्याशिवाय उपयोग नाही. आणि मी संघर्षातला कार्यकर्ता आहे हे सगळ्यांना माहिती आहे. अन्यायाविरोधात लढा देऊन मी अनेक लोकांना न्याय मिळवून दिलेला कार्यकर्ता आहे. आज माझ्यावरतीच अन्याय होतोय अशी माझी भावना नव्हे, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना झाली. आणि जरी विरोधी पक्ष असले सगळे तर त्यांनी सुद्धा मला जवळून पाहिलेलं आहे. माझ्या कार्याची पद्धत ही सगळ्यांनी जवळून पाहिलेली आहे. आणि माझ्या विरोधकांना सुद्धा ज्यांचं राजकारण माझ्यामुळे संपलंय त्यांना सुद्धा माझ्यावरती हा झालेला अन्याय हा योग्य वाटत नाही. म्हणून आज हे सारे राजकीय पक्ष आज आम्ही एकमेकांच्या विरोधात किती बोललोय, किती लढलोय, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. तर आज इथं बहादूर पाटील आहेत, लोकसभेची निवडणूक कशी झाली, विधानसभेला आम्ही काय केलं, त्यांनी काय केलं, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. पण राजकारणातली ही एक प्रवृत्ती आहे की इथं कुठल्याही पद्धतीची दहशत इंदापुरात आम्ही चालू देणार नाही. दहशत ही एक मसल पॉवरची असू शकते, नाही तर दहशत ही पैसेवाल्याची असू शकते. आमचा नेता म्हणजे साक्षात सरकार आहे, सरकार आहे सरकार. आणि या सरकारला, नेत्याला पैसेवाल्याची दहशत वाटते.
पैसेवाला पैसेवाला आहे, निवडून येणं अवघड आहे, निवडून येणं अवघड आहे. सरकारला दहशत वाटायला लागली पैसेवाल्याची, तर त्यांना वाटू जाणं, पण कार्यकर्त्याला ती दहशत वाटत नाही. या पैसेवाल्याची दहशत सुद्धा उद्याच्या तीन तारखेला मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार.
दादा.